पंढरपुरात महाविकास आघाडीच्या उमेदवारीची घोषणा होण्यापूर्वी मोठा पेच निर्माण झाला आहे. दिवंगत आमदार भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांनी महाविकास आघाडीकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र महाविकास आघाडीने विचार केला नाही तरीही आपण निवडणूक लढवणारच आहोत अशी मोठी घोषणा भगीरथ भालके यांनी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत भविष्यामध्ये भालके यांच्याशिवाय इतर उमेदवाराची घोषणा झाली तर पेच निर्माण होऊ शकतो. भगीरथ भालके यांना 3 वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत 1,05,000 इतकी दुसऱ्या नंबरची मते घेतली होती. त्यावेळी त्यांचा निसटता पराभव झाला होता. यंदा मात्र भगीरथ भालके प्रमुख दावेदार म्हणून पुढे येत असताना आता थेट महाविकास आघाडीची उमेदवारी नसेल तरीही निवडणूक लढवणारच असा निर्धार भालके यांनी व्यक्त केला. यासाठी भगीरथ भालके यांनी आता संपूर्ण मतदारसंघात 17 दिवसांची जनआशीर्वाद यात्रा काढली आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील राजकीय चर्चेला उधाण आले आहे.
कशा प्रकारे असणार आहे आणि काय उद्देश घेऊन आपण जनतेमध्ये जाणार?
उद्या दिनांक 14 ते 30 या जवळजवळ 17 दिवसामध्ये जन आशीर्वाद यात्रा, या आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून नानांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून जोडलेले वडीलधारे असतील, त्या ठिकाणी माता भगिनी असतील, तरुण असतील, या सगळ्यांच्या सोबत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी चर्चा असेल, हितगुज असेल, वडिलांचा, ज्येष्ठांचा, मायबाप जनतेचा आशीर्वाद, तरुणांचं सहकार्य हे प्रत्यक्ष त्यांच्या गावापर्यंत वाड्या वस्त्यावरती जाऊन त्या ठिकाणी त्यांना भेटून चर्चा करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. यासाठी 17 दिवस मी मंगळवेढ्यामध्ये जवळजवळ 13 दिवस आणि पंढरपूरमध्ये 4 दिवस असा 17 दिवस 17 वेगवेगळ्या गावामध्ये मुक्कामी त्या ठिकाणी हा जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी येत आहे. मी आपल्या माध्यमातून देखील मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला मी विनंती आपल्या माध्यमातून करतो की या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आपला आशीर्वाद, आपलं पाठबळ, आपलं सहकार्य घेण्यासाठी मी आपल्या गावापर्यंत आपल्याशी चर्चा हितगुज करण्यासाठी येणार आहे. आपण आपल्या उपस्थितीतून आशीर्वाद आणि पाठबळ द्यावा ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
उमेदवार नाही दिले तर आपल्याकडे पर्याय कुठले कुठले राहणार?
नाही, महाविकास आघाडीकडं अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत. लोकशाहीमध्ये इच्छुक असणं, मागणं त्या ठिकाणी गैर नाही, परंतु महाविकास आघाडीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करूनच त्या ठिकाणी उद्याचा निर्णय घेतील.
काँग्रेस की राष्ट्रवादी?
नाही, ही मुळात ही जागा कुणाला सुटणार आहे हा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेते मंडळींचा त्यांच्या लेवलचा हा प्रश्न आणि विषय आहे. जो त्यांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळी ज्या पद्धतीनं मला आदेश देतील त्या पद्धतीनं मला मान्य आहे.
अपक्ष लढण्याची तयारी
मी तिथल्या सगळ्या मायबाप जनतेच्या पाठिंब्यावर, आशीर्वादावर त्या ठिकाणी महाविकास त्यांनीही त्यांच्या सांगण्यावरूनच महाविकास आघाडीच्याकडं मागणी करतोय. परंतु विचार नाही केला तर मीही येणारी निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहे, ही या अगोदरही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या बाबतीत चर्चा, हितगुज, त्या बाबतीत त्या ठिकाणी काय करायचं, कोणती भूमिका घ्यायची, हे मी आशीर्वाद किंवा जे आम्हाला नानांनी शिकवलं आहे की कोणतीही गोष्ट फायनल डिसिजन घेत असताना आपल्या लोकांच्यापर्यंत जनतेच्या किंवा आपल्यासोबत असणाऱ्या मायबाप जनतेचा अंतिम कौल घेऊनच त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा.
परिचारक गटाचे मतदारसंघात 3,000 कोटी रुपयाचा विकास निधी आणि विकास कामं त्यांनी केलेली आहेत. आपल्याला वाटतंय 3,000 कोटीतले
मी यावरती उत्तर देण्यापेक्षा तुम्ही गावोगाव, शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भागातल्या लोकांनाच जर जाऊन विचारलं तर 3000 कोटीचा निधी मुळात आमदारांना 3 वर किती शून्य आहेत या 3000 कोटीला हे विचारलं तर त्यांनाही कदाचित त्या ठिकाणी लिहिण्यासाठी बराच वेळ लागेल. मात्र फक्त कोटीच्या वल्गना करायच्या आणि लोकांची निवडणुकीच्या समोर दिशाभूल करायचं एवढंच काम त्या ठिकाणी सुरू आहे. जाईल त्या भागात रस्त्याच्या बाबतीत समस्या आहेत, अडचणी आहेत. आज आपल्या ग्रामीण भागात गेल्यानंतर भाटघरच्या पाण्याची समस्या आहे, उजनीच्या पाण्याची समस्या आहे. त्यानंतर तिथं शेतकऱ्याला वेळोवेळ त्या ठिकाणी ज्या त्यांच्या आजपर्यंतच्या नाना असतानाच्या काळातल्या वेळेवरती मिळणाऱ्या पाण्याच्या पाळ्या देखील मिळाल्या नाहीत. शेतातला डीपी जळाला तर त्यांना पैसे भरून डीपी घ्यावा लागतो, इतकं त्या ठिकाणी या अलीकडच्या 3 वर्षातलं दुर्दैव आहे. आणि म्हणून हा परिस्थिती बदलायची असेल, पूर्वीच्या नानांच्या काळात शेती लाईटच्या बाबतीतले जर दिवस आणायचे असतील तर नक्की सर्वसामान्य शेतकरी याबाबत येणाऱ्या निवडणुकीत विचार करतील.
गेल्या 30-40 वर्षात पंढरपूरचा म्हणावा तसा विकास झाला.